आता तरी डोळे उघड, एकदा डोळे उघडून आमच्याकडे पाय. कारण महाराज, देव घडा भरल्याशिवाय डोळे उघडत नाही. माणसाचा घडा भरला की त्याला डोळे उघड म्हणायचं काम नाही, तेच उघडतं. पूतना सारखी पाहत होती, कृष्ण कधी उठणार आणि मी कधी याला संपवणार, मी याला कधी स्तनपान करणार, सारखं पूतना असं म्हणत आहे. आणि तेवढ्यात महाराज अचानक भगवान परमात्मानं हळूहळू रडायला प्रारंभ केला. भगवान परमात्मा जोरजोराने रडते. भगवान परमात्मा जागा झाला आणि रडत असताना यशोदा कामातच आहे. यशोदा कामात रममाण झालेली, कृष्ण रडते आणि हे पाहिल्याबरोबर हळूच पुतनेनं त्या बाळाला आपल्या हृदयाशी पकडलं आणि खाली बसलेली पूतना कृष्णाला मांडीवर घेतलंय, आपला पदर त्याच्या अंगावरून समोर टाकलाय आणि मुलाला स्तनपान करायचा प्रारंभ केला. कृष्णानं डोळे बंद केले.